कबड्डीची पकड, मावळ्यांचा आवेश, लढवय्या वीरांचा झुंजणारा प्रदेश, झुंजणारा प्रदेश. कपाळी गुलाल रांगड्या या मातीचा, चालवणार आम्हीच वारसा या गादीचा. असामान्य शौर्य, अद्भुत कामगिरी, कारण मैदान पंढरी. आम्ही कबड्डीचे वारकरी, कबड्डीचे वारकरी, कबड्डीचे वारकरी.
अहमदनगर येथे 70व्या वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या या स्पर्धेचे विजेतेपद हरियाणानं पटकावलंय. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या या स्पर्धेत अंतिम सामन्यात हरियाणा विरुद्ध इंडियन रेल्वे संघामध्ये सामना झाला. यामध्ये रेल्वेच्या संघावर 32-30 ने म्हणजेच अवघ्या 2 गुणांनी मात करत हरियाणा संघानं विजेतेपद पटकावलं. भारतीय कबड्डी महासंघ आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी फेडरेशनच्या वतीनं अहमदनगर शहराच्या वाडिया पार्क स्टेडियममध्ये 21 मार्चपासून कबड्डीचे सामने सुरू होते. या स्पर्धेत देशातील तब्बल 32 राज्यांनी सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे सुरू असलेले हे सामने महाराष्ट्रात पहिल्यांदाच अहमदनगर येथे मॅटवर खेळवण्यात आले होते. पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. NAGAR SANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.